हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर बघा, आपलं मन, आरोग्य, शरीर स्वस्थ राहण्यासाठी आज सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुमचं वय कमी आहे, वजन वाढलेलं आहे आणि वजन कमी करायचे, शरीरातले फॅट्स रिड्यूस करायचे, तर असं रुटीन तुम्ही ठेवणं खूप गरजेचं आहे. याने तुमचं महिन्याभरामध्ये 4 ते 5 किलो वजन सहज कमी होईल. तर दिवसाची सुरुवात आपण सॅलड ज्यूसपासून करूया. सॅलड ज्यूस हा खूप इफेक्टिव्ह आहे. जवळपास आता मी 5 ते 6 महिने झाले हा सॅलड ज्यूस घ्यायला सुरुवात केली आणि याची सवय मी लावलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण एखाद्या गोष्टीची सवय लावली, एखाद्या गोष्टीशी आपण ॲडिक्टेड झालो तर ती गोष्ट केल्याबिगर आपण राहत नाही. त्यामुळे ह्या चांगल्या गोष्टींची आपण सवय लावणं खूप गरजेचं आहे. इथे सुंदर असा सूर्य उगवलेला आहे, मस्त असे 7-7:30 वाजलेले आहेत. तर आता मी सरांचा टिफिन बनवून दिला आहे. 5चा मी अलाराम लावला, सरांचा टिफिन बनवून दिला. सकाळी सकाळी गरम पाणी उठल्याबरोबर आम्ही दोघे घेत असतो आणि त्यानंतर त्यांचा टिफिन बनवला. टिफिन बनवल्यानंतर मग मी इथे सॅलड ज्यूस घेतलेला आहे. सॅलड ज्यूस घेतला, त्यानंतर बघा आता इथे मी व्यायामाला सुरुवात केली. तर स्वतःसाठी असा वेळ काढणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जरी होम मेकर्स असाल किंवा हाऊसवाईफ, वर्किंग वुमन्स असाल तरी स्वतःसाठी वेळ काढणं खूप गरजेचं आहे. आपलं शरीर स्वस्थ असेल, मन स्वस्थ असेल तर आपण फिट असतो आणि आपली फॅमिली फिट असते. तर असं आहे. त्यामुळे हे असं रुटीन तुम्ही ठेवा की जेणेकरून सकाळची प्रहार एवढी छान असते व्यायाम करण्यासाठी आणि मेडिटेशन करण्यासाठी. तर आता व्यायाम हा बघा, सूर्यनमस्कार, मी 12 सूर्यनमस्कार रोजचे पहिल्यापासून सुरुवात करते 12 सूर्यनमस्कार घालायला.
आणि त्यानंतर मग मी बाकी स्ट्रेचिंगचे प्रकार करते. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यायामाचे प्रकार हे वेगवेगळे दाखवत असते. तर आता तुम्हाला माहिती आहे बघा, प्रत्येकाच्या बॉडीची जडणघडण ही वेगवेगळी असते. कोणाचं झपाट्याने वजन कमी होतं तर कोणाचं वाढतं. तर माझ्या बॉडीचं कसं आहे की झपाट्याने वजन वाढत नाही आणि झपाट्यानेही कमी होत नाही, हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं. परंतु आता माझं मी रेग्युलर व्यायाम करते आणि आहारातून माझे असं मी महिना 2 महिन्यातून वेगवेगळे बदल करते आहारातून, त्यामुळे माझं वजन वाढलेलं नाही आहे, परंतु माझं वजन मेंटेन आहे तसंच आहे. तर आता मला 2 किलो अजूनही कमी करायचे आहे. आता तुम्ही माझ्या बॉडीमध्ये बघू शकता की माझ्या आर्म्स म्हणजे दंडांमध्ये फॅट जास्त आहेत आणि ओटीपोटावर, तर मी त्याचे स्ट्रेचिंगचे प्रकार जास्त करते आणि त्याने काय होतं की स्ट्रेचिंग होतं आपल्या बॉडीचं आणि वजन वाढत नाही आणि बॉडी अगदी स्लिम फिट दिसायला लागते. तर आता बघा तुम्ही जवळपास आता मी हे व्यायामाचे प्रकार खूप वर्षापासून करते. थोडंफार माझं आठवड्यातून 1 ते 2 वेळा मिस होत असेल, परंतु मी डेली व्यायाम करते. म्हणजे याने काय होतं, आपण काही खाल्लं तरी ते डायजेस्ट होतं, वजन वाढत नाही आणि आपण फिट राहतो. आणि तुमचं बघा वय कमी आहे परंतु वजन वाढलेलं आहे, मग याने काय होतं की आपलं असं वाटतं वजन वाढल्यामुळे असं वाटतं की आपण खूप म्हणजे आपलं खूप वय आहे असं होतं. आता तुम्ही बघू शकता इथे मी साईडला फोटो दाखवला, तर साडीमध्ये मी अगदी स्लिम फिट दिसते असं. तर असं बरेच जण इन्स्टाला मला कमेंट्स वगैरे केलेले आहे आणि येतात पण की साडीमध्ये स्लिम फिट दिसते. तर हे आपण रोजचे रेग्युलरचे व्यायामाचे प्रकार करून आपण कधी स्लिम व्हायला लागतो, आपल्या बॉडीतले कधी फॅट्स रिड्यूस होतात हे देखील आपल्याला कळत नाही. त्यामुळे व्यायामाची सवय लावणं खूप गरजेचं आहे. मी रोज सकाळी 12 सूर्यनमस्कार घालते. तुम्ही जर वर्किंग वुमन्स असाल, हाऊसवाईफ असाल तरी तुम्ही स्वतःसाठी 15-20 मिनटं वेळ काढायचा. एक 5 ते 10 मिनटं सूर्यनमस्कार जरी घातले तरी ऑल बॉडीचा योगा होतो. व्यायामाचे प्रकार करताना अगदी स्लो करायचे आहेत, कुठलीही घाई करायची नाही आहे. आणि मी आता इथे सगळे व्यायामाचे प्रकार अगदी हळूवार करते, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी फास्ट करते. तर असं आहे. आता इथे मी बघा हे स्ट्रेचिंगचे प्रकार, तर पूर्ण आपल्या जे ओटीपोट आहे, ब्रेस्ट आहे आणि आपले दंड याला एवढा ताण बसतो ना की रोजचे हे जर हे केले तर महिनाभरात तुमचं 4 ते 5 किलो वजन कमी होईल आणि बॉडीतील सगळी अतिरिक्त चरबी गायब होईल. तर आता हे बघा पूर्ण याने काय होतं, आपले दंड, आपले जे थाईज आहे, साईड फॅट्स आहेत, कंबर, पाठ यावरील सगळे चरबी हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. आता हे जवळपास मी व्यायामाचे प्रकार भरपूर सारे आहेत. मी 10 ते 15 व्यायाम माझे अर्धा पाऊण तास होतो व्यायामाचे प्रकार एवढे मी करते. हे रोज करते मी, माझे डेली याच्यामध्ये मी सवयच केलेली आहे आणि केले ना तर खूप छान वाटतं, अगदी ॲक्टिव्ह फील होतं. त्या दिवसभरामध्ये माझी एवढी कामं होतात ना, तुम्ही बघताय तर भरपूर सारी, कुठलीही मेड नाही घरामध्ये, कोणाचीही मला मदत नाही, सगळी कामं मी एकटी करते. आणि शिवाय व्यायाम केला ना की बघा आपले हार्मोन्स आहे ना बॅलन्स व्हायला लागतात. पहिली गोष्ट आपण आहे ना पॉझिटिव्ह राहायला लागतो आणि आपलं माइंड फ्रेश राहतं. व्यायामाचे एवढे सारे फायदे आहेत. मेडिटेशन केलं ना आपलं कॉन्सन्ट्रेशन होतं, आपल्या डोक्यातील सगळे निगेटिव्ह विचार बाहेर पडतात आणि आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. शांत मन करायचं आहे आपलं आणि याने आपल्या बॉडीवर, आपल्या हार्मोन्सवर फरक दिसून येतो. आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात आणि आपले पिरियड्स रेग्युलर येतात. मेन कारण तिथे आहे. पिरियड्स जर रेग्युलर आले तर आपली बॉडी फिट असते, आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो, आपलं तारुण्य कायम राहतं. तर साधे सोपे उपाय आहे वजन कमी करण्यासाठी, आपल्या शरीरातील बॉडी मधील जे अतिरिक्त चरबी आहे ती गायब करण्यासाठी फक्त मी तुम्हाला हे रुटीन दाखवलेलं आहे. सकाळी लवकर उठायचं, उठल्यानंतर तुम्ही साधं कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा आहे. हवं तर त्यामध्ये लिंबू पिळून तुम्ही मध टाकायचे आहे आणि जरी तुम्ही साधं पाणी घेतलं तरी शरीरासाठी खूप बेटर आहे. शरीरातील टॉक्सिन सकाळी सकाळी बाहेर पडतात, पोट साफ होतं आणि त्यावर आपल्या बॉडीवर फरक पडतो. म्हणजे पोट साफ राहिलं तर आपलं पोट स्लिम दिसायला लागतं. जर तुम्हाला पोट साफ नसेल तर स्किनचेही प्रॉब्लेम होतात. स्किनवर तुम्हाला चेहऱ्यावर पिंपल्स येतात, वांग यायला लागतात, छोटे छोटे पिगमेंटेशनचे स्पॉट्स असे दिसायला लागतात, खाली सर्कल्स वगैरे दिसायला लागतात, असं होतं. आता बघा माझं जुळी मुलं मी स्वतः म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणि मी स्वतः केलं त्यांचं. तर रात्र रात्र जागरण झाल्यामुळे मला कमरेचा आणि मानेचा याचा त्रास व्हायचा, डार्क सर्कल्स पण खूप वाढले होते. परंतु आता ह्या 3 ते 4 वर्षामध्ये मी रिलॅक्स व्हायला लागली, मुलं मोठी झाली, त्यांचं त्यांचं ते स्वतःचं करायला लागले आणि मी आता स्वतःसाठी वेळ काढते. तर आता हे व्यायाम मी रेग्युलर करते आणि हे व्यायामाचे प्रकार खूप सारे आहेत. तुम्हाला जे पॉसिबल होतील ते तुम्ही करायचे आहेत. आणि जर तुम्हाला काही बॉडीचा त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन व्यायामाचे प्रकार विचारून करायचे आहेत. आता हे रेग्युलर जर माझ्यासारखी नॉर्मल बॉडी असेल तर तुम्ही हे व्यायामाचे प्रकार करू शकता. तर आता हे ऑल टाईपच्या बॉडीवर मी तुम्हाला दाखवलेले आहे. बघा मानेवर, ब्रेस्टवर, आपले दंड, तर आपले जिथे जिथे फॅट्स आहेत ना तिथे तिथे तुम्ही तसे व्यायामाचे प्रकार करायचे आहेत. तर आता याने बघा मानेला आणि आपल्या शोल्डरला खूप फरक पडतो. दिवसभरामध्ये आपण भरपूर सारी कामं करतो असं खाली झोकून, त्याने काय होतं आपली मान भरते, आपली शोल्डर दुखायला लागते, पाठ दुखायला लागते आणि संध्याकाळचं मग रात्रीच्या वेळेला खूप पेन करायला लागतं. तर असं बऱ्याचदा होतं. मग हे व्यायामाचे प्रकार केले ना तर ते हळूवार तुमचं कधी गायब होईल तरी कळणार नाही. तर मला एकही गोळी चालू नाही आहे आणि माझे पिरियड्स रेग्युलर येतात. मेन म्हणजे आपण फिट राहायला लागतो आणि जेव्हा तुम्ही साडी वेअर करता तेव्हा तुम्ही अगदी स्लिम फिट दिसायला लागाल. पण व्यायाम हा करणं गरजेचं आहे, व्यायामाची सवय लावा तुम्ही. आता हे बघा खूप घाम येतो मला, तर व्यायाम केल्यावर एवढा घाम येतो ना की विचारता सोय नाही. आणि हे चांगलं आहे, जेव्हा आपल्याला घाम येतो तेव्हा आपल्या शरीरातील टॉक्सिन बाहेर पडतात आणि आपल्या स्किन, आपली चेहरा ग्लो शाईन करायला लागतो. तर आता मेडिटेशन पण करणं खूप गरजेचं आहे, ओमकार. तर आता इथे मी ओमकार करत आहे.
तर मेडिटेशन, प्राणायाम, ओंकार करायचा आहे. आणि असं बघा दोन्ही हाताने दोन पाय स्ट्रेट ठेवायचे आणि गुडघ्याला आपलं कपाळ टेकवायचं आहे. कपाळ जर टेकलं तर समजायचं आपली बॉडी फिट आहे, आपलं वजन मेंटेन आहे. आणि जर पोट वाढलेलं असेल तर तुमचं कपाळ गुडघ्याला टेकत नाही असं समजायचं आपण. तर आता इथे माझं कपाळ टेकतंय. आणि आता हा दुसरा प्रकार, याने सुद्धा बघा आपले दंड, साईड फॅट्स हे हळूहळू कमी व्हायला लागतात. तर हे जे आपले कमरेवरची चरबी आहे ना ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागतात. तर हे रिपिटेशन तुम्ही 30, 60 असं करायचं आहे. पर तुम्ही 50-100 वेळा जरी केलं तरी कमीच आहे, परंतु रेग्युलर तुम्ही करायचं आहे. तुमचा स्टॅमिना वाढवायचा आहे. तुम्ही जेव्हा आता बघा आज जर तुम्ही 20-30 वेळा केलं तर तुम्ही उद्या 60 वेळा करायचं आहे. असं थोडं थोडं करत तुम्ही स्टॅमिना वाढवायचा. जर रेग्युलर सवय केली तर तुमची बॉडी फ्लेक्झिबल होईल आणि तुम्ही सहज करायला लागाल. तर थोडं नवीन नवीन तुम्हाला पेन होईल जर व्यायामाची सवय नसेल किंवा तुमचं अंग दुखेल, परंतु तुम्ही तरीही पण करायचंच आहे. काही वेळेला काय होतं की आपण जोशमध्ये 1-2 दिवस करतो आणि नंतर पुन्हा आपण जसं आहे त्या पूर्वस्थितीमध्ये येतो. तर तसं करू नका, तुम्ही सवय लावा आणि सवय लावल्यानंतर 15-20 मिनटं, नंतर मग अर्धा तास, 1 तास, असं तर कधी कधी तुम्ही 1.5 तास कराल तरी तुम्हाला कळणार नाही. असं हे तुम्ही स्टॅमिना वाढवायचा आहे, व्यायाम करायचा. आणि सकाळची प्रहर खूप छान आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही घरात बनवलेलंच खा, पाणी भरपूर प्या, स्प्राउट्स. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सगळे कडधान्य एकत्र करायचे आणि रोज दिवसाआड तुम्ही असं 2-2, 1-1 2-2 वाटी असं भिजत घालायचे, चांगले मोड आणायचे आणि ते तुम्ही असे शॅलो फ्राय किंवा बॉईल करून तुम्ही फक्त नाश्त्याला किंवा जेवणामध्ये त्याची उसळ असं घेऊ शकता.
तर आता फ्रेंड्स, जवळपास मी इथे पाऊण तास व्यायाम केलेला आहे आणि सगळी कामं मी तशीच ठेवलेली आहे. तर मी पहिलं स्वतःसाठी मी अर्धा ते पाऊण तास वेळ काढून व्यायाम करत असते आणि सकाळी सकाळी व्यायाम केला तर खूप छान फ्रेश वाटतं. जेवढा घाम बाहेर पडेल तेवढे टॉक्सिन आपले बाहेर पडतात शरीरातले आणि आपलं अगदी स्किन आपली छान टवटवीत तजेलदार होते.
पाणी असलेले तुम्ही रसाळ असे फ्रूट खायचे आहे, वॉटरमेलन किंवा काकडी, सॅलड, बीट, गाजर असं खा तुम्ही. जर तुम्हाला प्रॉपर खाणं होत नसेल तर तुम्ही सॅलड ज्यूस घ्या. आता माझं कसं होतं की सर सकाळी कॉलेजला जातात, मुलं स्कूलला जातात, दुपारी मी एकटीच असते, त्यामुळे सॅलड खाणं होत नाही आणि एकटीसाठी कापायचाही कंटाळा येतो. मग मी काय करते, सकाळी सकाळी सॅलड ज्यूसची सवय केली. बीट, काकडी, गाजर, त्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट, जिरं, पुन्हा थोडंसं चाट मसाला वगैरे टाकते, म्हणजे मुलं पण आवडीने पितात आणि मुलांना पण ती सवय लावली. जर तुम्ही घेतलं तर मुलांना पण ती सवय लागेल. तर आता माझं जवळपास बघा 1 तास मी व्यायाम केलेला आहे. तर आता इथे बघा हे थाईचा बेस्ट व्यायाम आहे. जर थाईज तुमचे मोठे असेल, सीट वगैरे वाढलेलं असेल किंवा कमरेखाली चरबी असेल कमरेवर, ब्रेस्ट, पुन्हा बघा आपले दंड वगैरे, तर मग हे असं पोट वाढलेलं असतं, तर हे कपाळ आहे ना आपल्या पायांना टेकवायचा प्रयत्न करायचा आणि याने बराच फरक पडतो पोटाला. तर असं स्ट्रेचिंग करायचं. माझे पाय बघा मी स्ट्रेट ठेवलेत आणि कपाळ गुडघ्याला पूर्णपणे टेकतंय, म्हणजे माझं मेंटेनमध्ये आहे. अजूनही मला 1-2 किलो कमी करायचं आहे. आणि काय होतं आपलं बघा जे आत्ताचं वय आहे ना आणि त्याच्यानुसार आपण वजन कमी करणं गरजेचं आहे. काही वेळेला काय होतं, आपण खूप वजन कमी करतो, अगदी स्लिम फिट करतो, परंतु आपलं वय वाढलेलं असतं आणि मग ते आपल्याला असं वाटतं की आपण खूप मोठ्या आजारातून बाहेर पडलो आहे. चेहऱ्यावरचं पूर्ण तेज गायब होतं, चेहरा ग्लो शाईन करत नाही, सुकल्यासारखा दिसतो. आणि आपण काय करतो की अरे हां आपली बॉडी मेंटेन झाली म्हणजे आपलं वजन कमी झालं असं होतं, परंतु तुमचा चेहरा पण तेजस्वी, पूर्ण असं बोलका तेज पाहिजे चेहऱ्यावर. असं कायम जर तेज असेल ना तर तुमचं वजन मेंटेनमध्ये आहे असं समजायचं. आणि वजन कमी करताना आहे ना तुम्ही आहे ना तुमचं आत्ताचं वय बघून तुम्ही वजन कमी करा आणि स्वतःला मेंटेन ठेवा. वजन कमी करायचं परंतु त्याने आपल्या चेहऱ्यावरचा तेज कायम राहिला पाहिजे आणि चेहरा निस्तेज पण दिसला नाही पाहिजे. काही काही कसे करतात की बघा आता त्यांचं वय वाढलेलं असतं परंतु ते काय करतात की खूप डाएट करतात, खूप प्रॉडक्ट घेतात आणि वजन कमी करतात, अगदी स्लिम ड्रीम होतात. परंतु त्यांनी कालांतराने जर ते प्रॉडक्ट बंद केलं किंवा त्यांनी व्यायाम, जिम किंवा काही योगा सेंटर असेल किंवा जिम जॉईन केली असेल, ते सगळं सोडल्यानंतर त्यांचं पुन्हा आहे त्या पूर्वस्थितीमध्ये येतं. परंतु चेहऱ्यावर बघा त्यांचं असं वाटतं ते खूप मोठ्या आजारातून निघालेले आहेत आणि चेहऱ्यावरचं तेज हरवून बसतात आणि चेहरा असा ग्लो शाईन करत नाही. तर मग असं करण्यापेक्षा आहे ना, आणि स्किन पण अशी लटकती दिसते त्यांची, अगदी सुकल्यासारखी. परंतु आपण कसं वजन कमी करायचं की सॅलड घ्या तुम्ही, रसाळ फ्रूट खा, स्प्राउट्स खा, आहार व्यवस्थित घ्या आणि बॉडी तुमची ॲक्टिव्ह ठेवा. चेहऱ्यावरचं तेज तुमचं कमी होऊ द्यायचं नाही, असं तुम्ही वजन कमी करायचं आहे. म्हणजे आपल्या वयानुसार वजन कमी करायचं. आता जर तुम्ही फिट राहिला तर बघा जास्त बारीक पण चांगलं दिसत नाही आणि जास्त जाड पण नाही. अगदी तुम्ही असं मेंटेन वजन ठेवलं तर तुम्ही साडीत पण छान दिसाल आणि ड्रेसमध्ये पण.
तर आता व्यायाम झाला आहे आणि आता मृदुल मृणाल उठलेले आहेत आणि आता नाश्ता वगैरे काही करणार नाही आहे. तर हे असं खजूर आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स असं वेगवेगळं आणि हे सीडलेस खजूर घेतलेले आहेत. तर आता मृदुल मृणाल उठलेत आणि त्यांनी पण आता तोंड वगैरे धुतलेलं आहे, तर त्यांना पण मी देणार आहे. तर हे बघा, हे सीडलेस खजूर, काळे खजूर एक चांगले असतात. तर असं आहारातूनच द्यायचं वेगवेगळं. तर मी असं वेगवेगळं घेत असते नाश्त्यामध्ये वगैरे. आणि सकाळचं नाश्ता हे करून मग दुपारच्या वेळात भाजी पोळी खात असते. तर चपाती जेवढी कमी खाईल ना तेवढं चांगलं असतं, कारण चपातीमध्ये कार्बोहायड्रेट्स खूप असतात. त्यामुळे चपाती शक्यतो कमी खा आणि बाकी सॅलड वगैरे, पाणी भरपूर प्या. तर हे असं वेगवेगळं. हॅलो, तर आता इथे पार्किंगमध्ये आलेली आहे आणि फेऱ्या मारती आहे. तर खूप छान हवा सुटली आहे, तर थोडंसं वॉक केलं. आता मुलांना ड्रायफ्रूट्स वगैरे खायला दिले आणि मी पण खाल्लं, म्हणजे आपल्याला एनर्जी पण हवी असते आणि पौष्टिक खाल्लं तर एनर्जी खूप सारी येते. तर आता थोडंसं मी इथे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले, खजूर वगैरे खाल्ले आणि इथे खाली वॉकला आलेले आहे. तर आपण वॉकिंगसुद्धा केली पाहिजे, थोडीशी चाल पण आपल्याला हवी आहे. चालल्याने काय होतं, आपलं शरीर छान स्वस्थ राहतं आणि आपलं मन माइंड फ्रेश होतं. तर इथे मी खाली हवेवर पार्किंगमध्ये आलेली आहे आणि आता इथे मी एक 10-12 मिनटं वॉकिंग केलं आणि पुन्हा आता घरी जाऊन सगळी कामं आवरणार आहे. तर मी सगळी कामं तशीच ठेवली. पहिले मी माझं स्वतःसाठी आता वेळ काढला. एकदा सरांचा टिफिन दिल्यानंतर मुलांचा आवरून देत असते. मुलं स्कूलला गेले की मग बाकी कामांना मी रेग्युलर सुरुवात करते. तर असं रुटीन आपण ठेवणं खूप गरजेचं आहे. स्वतःसाठी वेळ काढा. जर हाऊसवाईफ असेल तर सगळी कामं आपल्यालाच करायची, परंतु आपण स्वतःसाठी वेळ काढणं पण तेवढं इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतं. आणि असं मी बघा स्वतःसाठी एक अर्धा पाऊण तास वेळ काढून व्यायाम करते. थोडंफार कधी वाटलं तर खाली येऊन वॉकिंग करत असते. आता वरती आलेली आहे आणि चावी घेऊन गेली होती मी. तर आता इथे सगळं मी पहिलं क्लिनिंगचं वगैरे आवरलं आणि त्यानंतर खाली गेली आणि आता मग बाकी मी सगळं पूजा वगैरे आवरणार आहे. तर आता आल्यानंतर मग आंघोळ वगैरे केली. आंघोळ केल्यानंतर बघा आता इथे देवपूजा. तर आपलं माइंड फ्रेश होण्यासाठी किंवा आपल्याला छान
प्रसन्न वाटण्यासाठी आपण ज्या देवावर आपली श्रद्धा असेल त्या देवाची आपण सेवा करणंही तेवढं इम्पॉर्टंट आहे. आणि त्याने काय होतं की आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो, आपलं माइंड फ्रेश होतं आणि खूप प्रसन्न वाटतं. तर असं हे स्वतःचं रुटीन तुम्ही ठेवा. तर असं माझं घड्याळाच्या काट्यावर मी रुटीन ठेवत असते. आणि इथे मी आता देवपूजा केल्यावर मला खूप छान वाटतं. आणि व्यायाम केला तर विचारू नका, एवढं ॲक्टिव्ह फील होतं ना आपल्याला की आपण दिवसभरामध्ये आपल्याला थकवा थोडाही जाणवत नाही. आणि आता तुम्ही बघताय वेगवेगळे आजार निघालेले आहेत, कधी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे आपलं शरीर स्वस्थ ठेवा, मन स्वस्थ ठेवा आणि असं रुटीन ठेवा. दिवसभरात भरपूर पाणी प्या. हवं तर बघा उन्हाळ्यामध्ये असं जसं जमेल तसं धना पाणी, सब्जा पाणी असं घेत जा. मी सब्जा असं तांब्यात घालूनच ठेवते, मुलं पण घेतात. इथे डायनिंग टेबलवर ठेवलं तर जेव्हा तहान लागेल तेव्हा पाण्यात मिक्स करून घ्यायचं माठाच्या. त्यानंतर बघा आता मी दिवसभरात बॉटल भरून ठेवते, पाणी भरपूर पिते. तुम्हाला जर उन्हाळी लागली असेल, गरमी वाढली असेल तर धना पाणीसुद्धा तुम्ही घ्या. धने भिजत घालायचे एका मटक्यामध्ये आणि ते पाणी प्यायचं. असं मी स्प्राउट्ससुद्धा मोड आणत असते, याची भाजी मी करून मुलांना उसळ वगैरे देत असते. असं हेल्दी खा, हेल्दी राहा. आजचा व्लॉग मी तुम्हाला पूर्ण आपल्या शरीर स्वास्थ्यावर दाखवलेला आहे, सांगितलेला आहे, व्यायामाचे प्रकार सांगितले. तुम्ही असं रुटीन फॉलो करा, बघा महिनाभरात तुम्हाला फरक जाणवेल. आता माझा व्लॉग मी इथंच एंड करते. Thank you.